लेवा पाटीदार समाज मंडळ यांच्या आहे. मात्र आपण जर बघत असाल तर हा समाज एकवटलेला आहे आणि आज याच ठिकाणी जे आहे यांच्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. इथे जर आपण बघत असाल तर कुदळ मारलेली आहे. आता लवकरच जे आहे हे मंडळ देखील आपल्याला एका नवीन स्वरूपामध्ये बघायला मिळणार आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरमध्ये विविध समाजातील बांधव एकत्रित येत असतात आणि आज त्याच आपण जर बघत असाल तर लेवा पाटीदार समाज जो आहे एकवटलेला आहे आणि कुठेतरी समाज कार्याच्या माध्यमातून पुढाकार घेताना आपल्याला बघायला मिळतोय. अनेक असे समाज उपयोगी कार्यक्रम देखील या समाजाच्या माध्यमातून होत असतात आणि एक नवीन दिशा जी आहे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आज खरं तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आपल्यासोबत सर्वच जे आहे या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या समाजाचे बांधव आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार, मी गेंदा पाटील, या लेवा पाटीदार समाज मंडळ बदलापूर या मंडळाचा मी अध्यक्ष आहे. आणि ही जी <clears throat> आज जे भूमिपूजन करण्यात आलंय, या भूमिपूजन आम्ही ही जागा 1903 मध्ये 2003 मध्ये आम्ही ही जागा घेतली आणि या जागेवरती त्यावेळेला चिखल होता, परंतु आता हळूहळू आजूबाजूला बिल्डिंग झाल्यानंतर आता चांगली जागा तयार झालेली आहे, प्लॉट तयार झालेला आहे. आणि आम्ही नगरपालिकेकडे एक प्लान मंजुरीला टाकला, त्यामध्ये लॉन मंजूर झालेला आहे आणि ते लॉन आम्ही आता त्याचं भूमिपूजन आज केलेलं आहे.
खूप सुंदर. अर्थात कसं वाटतं आहे आता सगळेच जो आहे संपूर्ण तुमचा समाज एकवटणार आहे या ठिकाणी, कसं वाटतं?
सर्व समाजबंधू या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं सर्वांची खूप इच्छा आहे की आपल्या समाजाचं या ठिकाणी कुठेतरी मंगल कार्यालय असायला पाहिजे आणि ते मंगल कार्यालय बनवण्यासाठीच सर्वांनी आर्थिक म्हणा, शारीरिक म्हणा, सर्व पद्धतीनं ते मदत करत आहेत. तन मन धनाने सर्वच्या सर्व मदत करण्यास सर्व उत्सुक आहेत आणि लवकरच आमचं मंडळाचं एक छोटंसं का होईना एक आमचं समाज मंदिर तयार होईल आणि त्या समाज मंदिरा तयार झाल्यानंतर निश्चित आम्ही परत तुम्हाला एक वेळेला बोलवू.
नक्कीच, खूप छान. दादांशी बोलूया आपण. अनेक अशा अडचणी देखील आल्या असतील, कारण एवढं सोपं नसतं आपण बाहेरच्या शहरातून येऊन या शहरामध्ये वास्तव्य करणं आणि त्या ठिकाणी आपली ओळख निर्माण करणं. काही अडचणी आल्यात का? कशी मात केली सगळ्यांनी?
आज लेवा पाटीदार समाज बदलापूरमध्ये जवळजवळ 1000 फॅमिली वास्तव्यास आहेत. तरी सर्व समाज बांधवांच्या आज मजबूत खांद्यावरतीच आज ही जागा किंवा मंडळ उभं आहे. तसेच सर्व राजकीय पक्ष, सर्व पक्षीय मंडळाच्या पाटीदार समाजाच्या पाठीच आहेत असं आहे. तरी म्हणजे अशीच आमच्यावरती कृपादृष्टी असू द्या आणि लवकरात हे <laughs> जागा ओपन जागेमध्ये मंगल कार्यालय उभं राहावं किंवा समाज मंदिर उभं राहावं, हेच आमचे स्वप्न आहे आणि ते सत्यात उतरताना आज दिसत आहे दसऱ्या दिवशी.
नक्कीच. कसे कसे उपक्रम जे आहेत आपण देखील आपल्या समाजाच्या माध्यमातून इथून पुढे करणार आहात?
समाजाच्या माध्यमातून म्हणजे जसे कन्यापूजन झाला, तुलसी विवाह झाला, नवरात्री गरबा झाला, बोंडला झाला, हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, एक क्रिकेट मॅच पण असते. अशा विविध कार्यक्रम आपण त्याच्यामध्ये घेत असतो. आणि अजून आपली हक्काची जागा झाल्यानंतर आपल्याला अजून वाव मिळेल थोडा कार्यक्रम घ्यायला. तर <laughs> आमचं लवकरात लवकर स्वप्न पूर्ण व्हावं हीच इच्छा आहे. <laughs>
जसे तुम्ही सांगितलं की 1000 बांधव आहेत, आता अजून काही फॅमिली, 1000 फॅमिली आहेत म्हटल्यावरती जर डोंबिवली, ठाणे या साईडवरून पण काही जण जर तुम्हाला बघत असतील तर ते तुमच्या समाजासोबत कसे जॉईन होऊ शकतात?
1000 बांधव नाहीत, 1000 फॅमिली आहे. हा. तसं बघितलं तर संपूर्ण लेवा पाटीदार समाज जो बाहेर नाही इथे आलेला आहे, मुंबई सारख्या सिटीमध्ये तो जवळजवळ 15 ते 16 लाखापर्यंत आहे असं आहे. त्यातली आम्ही इथे जवळजवळ आमची 2,500 ते 3,000 वस्ती आहे फक्त बदलापूरमध्ये असं आहे. तर त्यांना पण आम्ही आवाहन करू की बाबा तुमच्या परीने तुम्ही जे फुलना फुलाची पाकळी आम्हाला मदत करा म्हणून. कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, खारघर, पालघर त्या लोकांना पण आम्ही आवाहन करतो की बाबा आम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही मदत करा म्हणून असं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आपण बघत असाल आज या ठिकाणी ते ज्येष्ठ नागरिक होते, हा, त्यांच्याशीही बोलूया आपण, दादाशी बोलूया पहिले.
पण त्यांना त्यांना बोलता येणार नाही, म्हणजे त्यांना ऐकायला नाही.
नाही, हा,
नमस्कार. आज आपल्या जागेवर आपण दसऱ्याच्या मुहूर्तावर कुदळ मारण्याचा कार्यक्रम माननीय पाचपांडे साहेब हे वयाच्या 96व्या वर्षी आलेत आणि आम्ही त्यांच्यासाठी ते ठरवलंच होतं की ज्येष्ठ नागरिकाच्या हस्तेच आपल्याला कुदळ मारायची आणि आपलं भूमिपूजन करायचं आहे. सर्वजण उत्साहाने आपल्या या जागेवर हजर राहिलेत, त्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या समाजाच्या आपलं आपलं हे कसं कार्य असतं की प्रत्येकाला आपण ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाचं ऋण आपल्यावर असतं आणि ते ऋण फेडण्यासाठी आपण आता आम्ही आहोत. आम्ही काही ही जागा आम्ही घेऊन ठेवलेली, पण ती काही कोणा आम्ही आमच्यासाठी नाही ठेवली आहे, ही पुढच्या पिढीसाठी ही वापरणार आहात. तर म्हणजे त्याबद्दल सर्वांना असं वाटलं पाहिजे की हे आपली जागा आहे, हे आपलं घर आहे, आपला हॉल होणार आहे. हे सर्वांनी त्या मत करायचं आणि त्याप्रमाणे आपल्या या मंडळासाठी सहकार्य करायचं. सर्वांनी ज्याला जे शक्य असेल ती वर्गणी द्यायची आणि आपलं मंडळाचं उत्थान होईल याप्रमाणे आपण प्रयत्न करूया.
या समाजातील तरुणांबद्दल काय बोलाल? जसं की तुम्ही सांगितलं की ज्येष्ठ नागरिक जे 96 वर्षांचे आहेत त्यांच्या हस्ते जे आहे या ठिकाणी आता कुदळ मारण्यात आली आहे, खरंच खूप अभिमानाची बाब आहे, कारण आताच्या तरुणांमध्ये ते संस्कार बघायला मिळत नाहीत.
आत्ताच्या तरुणांसाठीच हे सगळं चाललेलं आहे आणि आम्ही नामधारी आहोत फक्त. सगळं तरुणच मंडळी जे आहेत ना हेच करतायत, आम्ही काही करत नाहीये. सर्व तरुण मंडळीच करतायत आणि या तरुण मंडळीच्याच खांद्यावर आम्ही हे ठेवणार आहोत. हा.
प्रत्येक समाज जर अशाच पद्धतीने काम करत असला तर खरंच नक्कीच एकीचं प्रतीक आपल्याला बदलापूर शहरामध्ये देखील बघायला मिळेल. बोला.
तिथंच जाऊया नाही.
जसं सरांनी सांगितलं, आम्ही जवळपास 500 किलोमीटर लांब इथं आपल्या बदलापूरमध्ये आलो आहे. तरी बदलापूर एक प्रकारे आमची कर्मभूमी आहे, म्हणून आम्ही आमच्या लेवा समाजाच्या माध्यमातून आम्ही तरुण वर्ग, ज्येष्ठ सर्व एकत्र म्हणून बदलापूरसाठी जे काही करता येते आम्ही नेहमी समाज कार्य करत असतो. इव्हन आम्ही मागच्या वर्षी रेल्वे प्लॅटफॉर्म पण साफसफाई वगैरे केली होती. आणि ह्या जागेचा उपयोग म्हटला तर मागे आमची दरवर्षी AGM meeting होत राहते. मी आमचे सर्वांना रिक्वेस्ट केलेली की आपले जे एवढे शिक्षक आहेत, IT engineer आहेत, डॉक्टर आहेत, सर्वांना आपली जी पुढची युवा पिढी आहे ते तर आज अभ्यासामध्ये एवढे व्यस्त आहे की त्यांना स्वतःच्या चुलत्यांशीच बोलायची तर समाज तर लांबच गोष्ट आहे. मग ह्या लोकांसाठी एकत्र येण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग आता ही जागा झाली तर आम्ही नेहमी जे प्रत्येक प्रोफेशन मधले लोकांचे गायडन्स आपल्या मुलांना एकत्र आणून ते ठेवत जाऊ आणि पुढे अजून जास्तीत जास्त आमचा लेवा समाज एकत्र तर आहे, अजून कसं पुढे काय करता येईल ते आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद सर्वांना.
हा, धन्यवाद, धन्यवाद. खूप छान. आपण जर बघत असाल तर लेवा पाटील समाजाचे हे जे आहेत ज्येष्ठ आहेत, 96 वर्ष वय. बोलणार नाहीत ना ते आता? बोलतील का? आका, कसं वाटलं तुम्हाला इथे?
एकदम छान वाटतंय.
या तरुणांना कशी प्रशंसा कराल यांची, काय बोलाल आपल्या समाजाबद्दल, काय बोलाल?
काय असं समाजासाठी येत राहा आणि त्यांच्यासाठी काय काय करायचं असेल ते करता येईल ते एवढं करा.
तुमचा आशीर्वाद राहू द्या सगळ्यांवर असाच.
हा?
तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या सगळ्यांवर.
आमचा आशीर्वाद नेहमीच राहणार. स्वर्गात गेल्यानंतर सुद्धा आम्ही आशीर्वाद देऊ.
खूप छान. असे ज्येष्ठ नागरिक राहिले तर खूप छान. महिलांशी बोलूया आपण या ठिकाणी. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्याच महिलांना.
Thank you.
काय बोलाल, कसं वाटतंय आज आपल्या समाजासाठी एक हक्काची जागा मिळालेली आहे तुम्हाला?
हो, अगदी आनंदाने ऊर भरून आलेला आहे आणि ह्यासाठी ज्या सगळ्यांनी कणाकणाने क्षणाक्षणाने ह्या जागेसाठी आम्हाला सर्वांना सर्वतोपरी मदत केलेली त्या सर्वांचे कितीही आभार मानले तरी ते कमीच आहेत. आणि असंच समाजासाठी एकत्र येऊन सर्वांनी एकी राखून पुढे जावं एवढी सदिच्छा.
त्या मॅडमला.
जसं आपण वृक्षारोपण करताना लहान रोपटं लावतो आणि ते मोठे झाल्यानंतर आपल्याला वेगळं समाधान मिळतं, तसं हे रोपटं लावल्यानंतर आम्हाला जे समाधान आज मिळत आहे ते खरं ज्येष्ठ नागरिकांना पाहण्यात खूप आनंद वाटतोय. आणि असंच प्रेम असू द्या सर्वांचं, एकत्र असू द्या.
धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, चला आपण. हा, महिला बोलतायत का? असं एक फिरवून घ्या ना.
बोलणार आहेत का?
आपल्या
हा.
आमचे लेवा पाटील समाज बदलापूर तर्फे मी नारायण चौधरी. आमच्या समाजाचे एक छोटंसं, आता सध्या तरी छोटं आहे आणि आमचं स्वप्न एवढं आहे, इथे मोठं हॉल आणि पटांगण आणि समाजकार्यासाठी हॉल मोठा व्हावा आणि हे जर छोटं पडलं तर आम्ही अजून दुसरीकडे मोठं करू, एवढं आमचं उत्तुंग आमचे विचार आहेत. आणि आमचे लेवा समाजाचे सर्व बंधू भगिनी आम्हाला सहस्ते मदत करतात आणि एका हाकेला सर्व येतात. तरुण मंडळीला तर आम्हाला सांगायलाही नको, ते स्वतःहूनच येतात. धन्यवाद.
तरुण मंडळींची खूप या ठिकाणी प्रशंसा होत आहे आपण जर बघत असाल तर. हा, हरकत नाही.
मॅडम, जवळजवळ 1000 पैकी 600-700 तरुण, सर्व आमचे सर्व मंडळी तरुणच आहेत.
हा.
आम्ही फक्त 25-50 आता फक्त म्हातारे वयस्कर राहिलेलो आहे. <laughs> म्हणजे साठी नंतरचे फक्त 5-25 लोक राहिलेले आहेत, बाकी सगळं तरुण मंडळी आहेत. आमची मुलं आता तरुण आहेत, आता ते पण यांच्यामध्ये बरोबर सहभागी आहेत. त्यामुळे हा जो बदलापूरचा जो भाग आहे हा संपूर्ण तरुणाईचाच भाग आहे. लेवा पाटीदार समाज मंडळामध्ये जवळजवळ 600-700 फॅमिली तरुण मंडळीची फॅमिली आलेली आहे.
काही मदत लागणार आहे आपल्याला, जसं की समाज आता उभं होणार आहे आपलं म्हटल्यावरती किती एक वर्ष लागेल, काही मदत लागणार आहे?
तरी पण आमचा जो लॉन आहे या लॉनला तरी एक वर्ष जवळजवळ लागेल. त्यामध्ये आम्ही आपल्या बदलापूरच्या समाज बांधवांना एवढंच सूचित करू इच्छितो की त्यांना जे काय तन मन धनाने जे काही मदत करता येईल त्यांनी जरूर मदत करावी आणि आमचा मंडळ त्यांचं खूप खूप आभारी राहील. आणि आपण आलात एवढ्या आमच्या बोलवण्याच्यावरून तर आम्ही आपलं पण आभारी आहोत. नाश्ता करून.
<laughs> धन्यवाद दादा. आपण त्या ठिकाणी बघूया, हे लावलंय लोकेशन बघूया आपण. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये गौरी हॉल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, त्याच्या अगदी जवळ जे आहे लेवा पाटीदार समाज मंडळ डायरे चौक मध्ये जे आहे, इथे आपण जर बघत असाल तर या मंडळाच्या जागेचं जे आहे सध्या आता भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आपण जर बघत असाल तर खूप सुंदर असा हा क्षण आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी असं बोलतात की कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करतात आणि हा जो समाज आहे आपल्याला या ठिकाणी एवढ्या सुंदर याच्यामध्ये आलेला दिसतो आहे आणि हक्काची जागा मिळणार आहे म्हटल्यावरती एक वेगळाच आनंद आणि नवीन सुरुवात आता करताना आपल्याला बघायला मिळते. गौरी संकल्पाच्या अगदी समोरच जे आहे सध्या आता या ठिकाणी हे मंदिर जे आहे, समाज मंदिर जे आहे ते बनणार आहे. म्हटल्यावरती तुम्ही सुद्धा जर डोंबिवली, ठाणे, कल्याण कुठूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही सुद्धा याच समाजाचे असाल तर तुम्हाला देखील इथे यायचं असेल, सहभागी व्हायचं असेल तर आम्हाला जे आहे तुम्ही आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देणार आहोत, त्यांना तुम्ही संपर्क नक्कीच करू शकता. महिलांची देखील छान उपस्थिती जी आहे आपल्याला बघायला मिळाली. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.